बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील हे अ, दाम्पत्य उपोषण करीत आहे तहसील कार्यालयासमोर आणि हा त्या समोरचा परिसर आहे. नेमकी आंबोरा हद्दीमध्ये एक पुन्हा एक प्रकरण झाले, अल्पवयीन मुलीला पळून नेलेलं आहे आणि हे कुटुंब जवळपास अ, तीन महिन्यापासून आंबोरा पोलीस स्टेशनला पाठपुरावा करीत होतं, पण मात्र काय झालं, कसं झालं, आता मुलांना विचार नेमकी काय झालं, काय नाव तुमचं?
माझं नाव आजीनाथ आल्हाडे, बाळेवाडी.
राहणार बरं, काय झालंय नेमकी?
अंबोरा पोलीस स्टेशन आहे आम्हाला. आमचे भाची माझी मामा आहे मुलीचा मी.
बर.
तिला वाघोळच्या मुलाने फुसलावून पळून नेलेले आहे.
बर.
अंबोरा पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार पण दिलेली तशी, पण ते कोणत्याही प्रकारची दखल घेत नाहीत.
बर. बर.
त्यांच्यावर राजकीय दबाव असल्यामुळे तिचा त्या मुलाचा मामा, नातेवाईक हे थोडे रस राजकीय हस्तक्षेप होत होते त्यामध्ये पण नाही का, त्याच्यामुळं ते क कुठल्याही प्रकारचा तपास करत ना नाहीत.
हां बर. आता मग तुम्ही उपोषणाला बसला?
हा, दुसरा पर्यायच नाही ना आमच्याकडे काही.
बरं. आणि किती दिवस झाले त्या घटनेला काय?
तीन महिने झाले.
तीन महिने झाले. काय सांगतो पोलीस स्टेशन नेमके?
पोलीस स्टेशन नुसता वेळ मागतं आम्हाला, त्या पंधरा दिवसाचा वेळ काढायचं काम चाललं आहे फक्त त्यांचं.
काय झालंय नेमकी?
माझी मुलगी शैलेश आठवळे यांनी तीन महिने झाले पळून नेलेली आणि तिचं कसलाही तपास नाही. आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दाखल दे हे केलेली आहे. त्यांना विचारलं की ते ताई थांबा, आम्ही पंधरा दिवसात तपास करू, चार दिवसात करू, आठ दिवसात करू, लाग तपास लागला तुम्हाला फोन करू, असं सांगतात. आम्हाला काहीच करीत नाही. आम्ही त्यांना सांगतो की ह्या पुरावा पूर्ण देत होतो आम्ही, ह्या नंबरवर पोरगी बोलती, त्याच्यावर तुम्ही करा. ते काहीच आम्हाला कसलीच देत नाही, साथ देतच नाही.
काय नाव तुमचं?
आशाबाई हनुमंत पठारे.
पोलिसाकडे
आमची मागणी एवढीच आहे की माझी मुलगी मला परत द्यावा आणि आरोपीला अटक करावं.
मग तहसीलदार काय वगैरे कुणी काय भेटीला वगैरे कुणी आलं होतं का?
आज कोणीच नाही आलेलं इथं.